नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण हा मार्च एप्रिलमध्ये प्लॉट लावलेला आहे. तरी हा प्लॉट सध्या ह्या स्थितीला असा आहे. सध्या ह्या स्थितीला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 कांड्यावर, 10-11 कांड्यावर हा प्लॉट आहे. तर आपण याचा काहीतरी प्रयोग नवीन म्हणून काहीतरी करण्यासाठी, समजा शेतकरी कसा पहिले नुसतं राहून द्या भाऊस, नुसतं पाणी सोडायचं, हे करायचं, तर आपण याला काहीतरी नवीन करणार आहे. तरी आपल्या याला ड्रीप बिप नाही, काहीच नाही आहे. आपण याला आता 3 महिने असंच पाणी दिलेलं आहे. तरी याला आपण अशी आपली रेग्युलर सरी पाडलेली 4 फुटाची, 4.5 फुटाची, पण आपण याला काहीतरी प्रयोग बघून आधुनिक शेती काहीतरी करायची म्हणून हे आपण केलेलं आहे. याचं पाचरट काढलेलं आहे. हे पाचरट आपण जे ह्याचा आपल्याला कंपोस्ट खत म्हणून याचा वापर करणार आहोत आपण याचा, म्हणजे हे कुजून आहे ना, याचं खत तयार होणार आहे आपल्याला. अजून याचा 2 एक महिन्यात हे सगळं पावसाने त्यांनी सगळं कुजून याचा आपल्याला 100% खत तयार होणार आहे. म्हणजे आपण जे खत टाकतो का खतानं पण याचा आपल्याला फायदा पण होणार आहे याचा. म्हणजे कसं लोक आहे ना, ऊस तुटून गेला का आपण पाचरट शेतकरी काही पेटून देतात, काही त्याची कुट्टी करतात खतासाठी. तसं याचा आपल्याला याचा उपयोग होणार आहे. कुट्टी बिट्टी काही होणार नाही, पण याचा आपल्याला उपयोग होणार आहे बराचसा.